महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे महासचिव नामदेव शिरगावकर यांनी नॅशनल गेम्स अ, ज्या झाल्या म्हणजे गुजरात, गोवा आणि उत्तराखंड येथे येथे अ, साधारण बारा कोटी पंचेचाळीस लाख रुपये शासनाने खेळाडूंकरता देण्यात आले होते आणि या सर्व प्रकरणाचा हिशोब नामदेव शिरगावकर यांनी आजपर्यंत महाराष्ट्र शासनात सादर केलेला नाही. आणि त्यांनी जे खेळाडूंना जे स्पोर्ट्सवेअर दिलेलं आहे हे स्पोर्टवेअर अत्यंत डुप्लिकेट दिलेलं आहे आणि याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे. साधारण एकवीस सप्टेंबर रोजी आपण पुण्यातील आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागामध्ये या संदर्भात तक्रार केली होती आणि त्यानंतर इथं मोठं तेवीस तारखेला आंदोलन घेतलं आणि सव्वीस तारखेपर्यंत आमरण उपोषण केलं आणि मागील एक महिन्यामध्ये पुणे पोलिसांकडनं या प्रकरणात अजिबात कोणताच तपास झाले नाही. मला वाटतं की महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष हे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत आणि एकोणतीस सप्टेंबरला अजितदादा पवार यांनी आर्थिक गुन्हे अन्वेषणचे जे डीसीपी आहेत श्री विवेक मासाळजी यांना फोन करून या संदर्भात आपण तपास करू नका अशा सूचना केल्या होत्या आणि म्हणूनच बहुतेक कदाचित या बाबतीचा तपास थांबवला होता आणि एक महिन्यामध्ये नामदेव शिरगावकर असतील किंवा अजून कोण यांना ना म्हणजे या सर्व तपासासाठी कुठेच बोलवण्यात आले नाही. म्हणून आपण आज पुणे शहर आयुक्त कार्यालयासमोर एक आंदोलन करणार होतो, परंतु सीपीकडनं आपल्यास मेसेज आले की आम्ही काल नामदेव शिरगावकर यांना बोलून घेतलं होतं आणि त्यांचा जाब जबाब नोंदवलेला आहे, म्हणून आम्ही आजचं आंदोलन हे स्थगित करत आहोत आणि आतमध्ये जाऊन सीपी साहेबांशी चर्चा करणार आहोत, विवेक मासा साहेब यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्यामध्ये समाधानकारक तपास यांच्याकडनं होणे अपेक्षित आहे, कारण नामदेव शिरगावकर यांनी प्रचंड मोठा भ्रष्टाचार केलेला आहे आणि आणि या भ्रष्टाचाराचा जर तपास झाला नाही तर महाराष्ट्रातले खेळाडू असतील, खेळ संघटना असतील, या सर्वांसाठी हानिकारक ठरणार आहे. आणि म्हणून आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी आम्ही आंदोलन करत म्हणजे आंदोलन स्थगित केलेलं आहे, परंतु हे आंदोलन आम्ही फक्त सहा ते सात दिवसासाठी स्थगित करणार आहोत आणि आम्हाला अपेक्षा आहे की पुणे पोलिसांकडनं, आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडनं या बाबतीत सखोल आणि चांगला तपास व्हावा आणि जर तो भविष्यात त्यांनी या संदर्भात जर टाळाटाळ केली आणि व्यवस्थित जर तपास केला नाही तर आम्ही यानंतरचं आंदोलन महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री तिथं बसतात मंत्रालयामध्ये, त्या मंत्रालयामध्ये समोर जाऊन आम्ही महाराष्ट्राचे सगळे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय जे खेळाडू आहेत, एक मोठा हजार दीड हजार खेळाडूंचं आंदोलन मुंबईतल्या मंत्रालयासमोर करणार आहोत. परंतु मी पुण्यातील म्हणजे आमच्या आर्थिक गुन्हे विभागाचे डीसीपीचे विवेक मासा साहेब आहेत त्यांना विनंती करतो की हे पुन्हा आंदोलन होऊ नये म्हणून आपण महाराष्ट्रातल्या खेळाडूंना, खेळा खेळ संघटनांना, पदाधिकाऱ्यांना न्याय द्यावा ही अपेक्षा व्यक्त करतो.